सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांना अलर्ट देखील दिलेला आहे. सध्या हे शेतकरी नदीकाठचे शेतकरी स्थलांतर होताना दिसत आहेत. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, तर काय सांगाल, काय नाव आहे आपलं आणि कधी आलं होतं का असं पाणी?
आलतं की. हा,
काय काय आता घेऊन चाललाय तुम्ही?
ही समजा भांडे कुंडे समजा घेऊन चाललो जेवणाचं.
जेवणाचं म्हणा.
हां, काय पिकं कोणती कोणती पाण्याखाली गेली?
हा,
किती एकर शेती आहे तुम्हाला इथे?
इथं दोन एकर आहे. हे कडवाळ मकवान असलं गेलं.
जनावरं किती आहेत?
एक गाय आहे.
मग किती जण कुटुंबात?
आम्ही एक पोरगं पुण्याला, इथं एक पोरगं मालकीन मीन त्याची सून आणि त्याला चार.
काय काय साहित्य घेऊन चालला होता?
ही समजाच घेऊन चाललो घरातलं.
आजी काय सांगाल, किती वर्षापासून इथे राहत आहे?
लय दिवस झालं राहता.
हां
हा, दोन बाऱ्या झालं पाणी.
दहा वीस म्हणा की.
हां,
हा, वीस वर्ष झालं इथंच राहता.
बरं बरं बरं. कधी आलं होतं का असं पाणी? किती आता जास्त पाणी आलं तर काय काळजी घेत आहे?
काय वर जाताव तिकडं, काय करावं. ऊस लावलेला, कांदा लावलेला गेलं. तीन एकर जमीन आहे इथं आमची.
किती खर्च केला होता या कांद्याला?
आता मुलाला ठाव. मग कांद्यात गेलं बघा तेव्हा इथून कांदा गेलं, इकडे गेलं. तीन एकर जमीन आहे आमची इथं.
काय काय साहित्य घेऊन चालला होता?
जेवणाचं फक्त घेऊन चाललो बघा, सगळं घरातच आहे. काय काय घेऊन कुठं जायचं, जागाच नाही तर कुठं राहायचं, जागा नाही तर काय करावं. उगा आपलं वर नेऊन टाकायला शाळेत, धर्मशाळेत, मग काय करायचं. होय, लहान मुलं आहे ती की, चार मुलं आहे ती, कुटुंब आहे एक, दोन पोरं आहे ती, काय करायचं मग आता.
लहान मुलं आहे ती, तर ती
होय.
काय प्रशासन कसं मदत करते?
काहीच नाही ना आता, काय करा.
आपल्यासोबत आणखीन शेतकरी आहेत, तर काय सांगाल, आता तुम्ही स्थलांतर होत आहे,
स्थलांतर होतोय, पण इथं राहण्याची जनावरांची, लहान मुलं आहेत, कुणी काही सोय जेवणाची पण नाही आणि राहण्याची पण सोय केलेली नाही आहे. आम्ही बघितलं तर तुम्ही पाहताय सगळं सामान वगैरे गाड्यांमध्ये भरून रस्त्याकडे आणून ठेवलेलं आहे. इथून इथून सरपंच पण आलेले नाहीत. सरपंचाने जी गावठाणमध्ये जागा होती ती अदर ठिकाणची लोकं आणून तिथं ठाई केलेली आहेत. इथं जी लोकं राहतात गावामधले त्यांना एक गुंठासुद्धा जागा ठेवलेली नाही. प्रस्ताव जरी पाठवलेला आहे गावातल्या पुढाऱ्यांनी ते सुद्धा मंजूर केलेलं नाही. इथं कोणी बघायलासुद्धा आलेलं नाही. गावातले पुढारी असतील, सरपंच वगैरे कोणीसुद्धा आलेलं काय नियोजन.
किती दिवसापासून अशी पूरस्थिती निर्माण होती आणि मग सातत्यानं कुठं जात असताय?
आता पूर्व म्हणलं तर दोन हजार वीसला आलेला होता, त्यावेळेस पण सोय केलेली नव्हती. आता आठ ते दहा दिवस झालं पाणी कमी झालेलं होतं दोन दिवसाखाली आणि रिटर्न आज सकाळी वाढलेलं आहे. सकाळपासून सगळी लोकं जे त्याच्या घरातलं सामान काढून जनावरांची सोय करायला लागलेत. पण पाऊस जरी आला तर लेकरं आहेत, बाया माणसं आहेत, त्यांना राहण्याची सोय वगैरे कोणी केलेली नाही आहे.
प्रशासनाला काय आव्हान करा?
आव्हान म्हणजे आता आमची राहण्याची सोय, जनावरांची सोय केली पाहिजे.
आणि आमचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई लवकर लवकरात आम्हाला भेटली पाहिजे.
आपण जर पाहिलं तर हे शेतकरी सध्या या ठिकाणाहून स्थलांतरित होत आहेत. तर सीना नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडलेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपलं पशुधन असेल किंवा जे साहित्य आहे ते स्थलांतरित य चांगल्या ठिकाणी किंवा जे सुरक्षित ठिकाण आहे त्या ठिकाणी करावं, जेणेकरून या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. परंतु या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचे प्रशासनाने सोय केली नाही, ती सोय देखील करावी असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.